दरम्यान राज्यात झालेल्या सीईटी परीक्षेमध्ये मोठा घोळ झालाय. सीईटीच्या पेपरमध्ये चोपन्न चुका होत्या आणि अशा चुका करणाऱ्या कमिशनरला आधी निलंबित करा अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. तर नीटमधल्या पर्सेंटाईलचा फॉर्म्युला जगासमोर आणा असंही आदित्य ठाकरे म्हणाले.
पेपरमध्ये चुका ह्या चोपन्न चुका आहेत. म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची. हे कमिशनर नक्की कोण आहे त्या सीईटी सेलचे, त्यांचं अजून निलंबन का नाही झालं? चोपन्न चुका एका पेपरमध्ये. आता पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असं झालेलं आहे, काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटाईल मिळालेत आणि काही काही बॅचमध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटाईल मिळाले. आमचा पहिला सवाल ह्या सीईटी सेलला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाईल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे, काय गणित बसवलं तुम्ही हे पर्सेंटाईल ठरवण्यासाठी? कारण ह्या पर्सेंटाईलवरनं तुम्हाला ॲडमिशन पुढची मिळणार आहे. तर ते पर्सेंटाईल तुम्ही ठरवले काय, काय इक्वेशन आहे हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलवा, आम्हाला पण बोलू नका. जनता दरबार घ्या, पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा, मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर, आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखवावं की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं आहे.